कारण माणसाच्या जीवनामध्ये पत्नी चांगली मिळाली तर माणूस जीवनामध्ये यशस्वी होतोय असं म्हणतात. आणि उत्तमराव पंडित साहेबांना भारतीबाई यांच्यासारखी पत्नी मिळाली आणि आयुष्यभर तिच्या शेवटपर्यंत त्यांनी त्यांना साथ दिली. जशी रमाईनी बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली, रमाई पण अवघ्या सदतीस वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना सोडून गेल्या. आणि म्हणून की भारत नव्हे ही दुनिया ग्वाही आहे, इतिहासाची सुकलेली शाई आहे, जिच्या पदी आलेला तो हा माथा, इतक्या श्रेष्ठ पदी ती माता रमाई आहे. जिच्या पदी नमतो आदराने माता, तिच्या नावाला म्हणतात रमाई. आणि खरोखर रमाईप्रमाणे भारतीबाई यांनी उत्तमराव साहेबांना साथ दिली, गरिबी बघितली आणि वैभव सुद्धा बघितलं, परंतु मनाचा मोठेपणा, माणुसकी, आपुलकी, जिव्हाळा कधी जाऊ दिला नाही. आणि रमाई कधी कधी बाबासाहेबांना म्हणायच्या, पती माझा आहे राजा मी ग त्याची राणी, अग पती माझा आहे राजा मी ग त्याची राणी. कारण प्रत्येक मायबापला वाटतं माझा पती राजा असला पाहिजे, नुसता नावाला राजा नाही. नाही काय काय बायाच्या नवऱ्याचे नाव राजा आणि दिसाय वक्त सर, दारू पिऊन तोंडाचा वक्ता ख्वास आणि त्याचं नाव राजा. तसा राजा नाही, मनाने मोठा दिलदार मनाचा राजा पाहिजे. आणि म्हणून रमाई कधी कधी म्हणायच्या, पती माझा आहे राजा मी ग त्याची राणी, पती माझा आहे राजा मी ग त्याची राणी, कुंक कपाळावर माझ्या चमके सोन्यावानी. नाही का रमाईला बाहेर चिडवायच्या, रमाईला म्हणायच्या, का ग रमा, तुझ्या गळ्यामध्ये फुटका मणी नाही आणि आमच्या गळ्यामध्ये सोने आहे, दागिने आहे, बघ आमचं सोनं कसं चमकतंय. त्या महिलांना रमाई उत्तर देत असा काय, धनी माझा आहे राजा मी ग त्याची राणी, धनी माझा धनी माझा आहे राजा, धनी माझा आहे राजा मी ग त्याची राणी, कुंकू कपाळावर माझ्या चमके सोन्यावानी. ऐका, रमाईच्या बायकांना म्हणतात काय, अगं तुमचा तुम्हाला ठेवा सिंदेगार साज, तुमचा तुम्हाला ठेवा शिंगार साज. बघा माणसाकडे एखाद्या बाईकडे किती दागिने असतील, कानामध्ये असेल, गळ्यामध्ये असेल, हातामध्ये अंगठ्या असतील, दणकड्या असतील आणि नवराच चांगला नसेल, काय फायदा? बाई किती नटापटा करत असेल, नवरा दारू रोडवर पडत असेल, लोक म्हणतात काय फायदा? आणि म्हणून रमाईच्या बायकांना म्हणतात सगळं काही नसलं तर मला चालेल, पण माझा पती मला चांगला पाहिजे. आणि म्हणून रमाई काय म्हणतात, तुमचा तुम्हाला ठेवा सिंदेगार साज, सूर्याला दीपवणार आहे कुंकुमाज, नटनेही नाही मजला. अगं बाई नटनेही नाही मजला साधी राहणी, नटनेही नाही मजला साधी राहणी. माणसाला जगात कोण सुखी माहित आहे? ज्याची बायको मुखी तो जगामध्ये सुखी. आणि म्हणून लग्न करत असताना एक ध्यानात ठेवायचं, नवीन पोरायला जे पोरगी मुखी असेल तिच्याशी लग्न करा, आणि जे बोलकी असेल काय खरं नाही, आयुष्यभर शिव्या खावं लागतील, आहे की नाही? आणि म्हणून लक्ष्मीने नटनेही नाही मजला साधी राहणी, नटनेही नाही मजला साधी राहणी, अग कुंकू कपाळावर माझ्या चमके सोन्यावानी.
बघा, रमाईच्या बायकांना बोलतोय की अगं माझ्या अंगात दागिने नाही चालेल, पण माझं कुंकू, माझ्या कुंकवाला किंमत आहे, माझ्या साहेबाला किंमत आहे, माझ्या साहेबाचा मोठेपणा बघा. आणि मग हे तुम्हाला जे वैभव काही मिळालं, आम्हाला वैभव जर मिळालं असतं. एके ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला पाहिजे तेवढा पैसा मी साचू शकलो असतो, मला पाहिजे तेवढा पैसा मी साचू शकलो असतो, माझ्या इशाऱ्यावरती त्या सत्ता सुंदरीला नाचू शकलो असतो आणि लोळलो असतो मखमलीच्या बिछाण्यावर, पण माझ्या दीन दुबळ्या समाजाला वाचू शकलो नसतो. तर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या बायकोला दागिने घेतले असते, आपणच माड्या बांधल्या असत्या, आपणच गाड्या घेतल्या असत्या, तर आज या देशातल्या प्रत्येक माणसाला सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळाला नसता. हे वैभव बाबासाहेब आंबेडकरांना मिळालं त्या त्यागातून रमाईच्या. आणि ती रमाईच्या बायकांना म्हणते, अगं नशिबान तुम्हाला हे वैभव मिळालं,
नशिबाने तुम्हाला हे वैभव मिळालं, नशिबाने तुम्हाला हे वैभव मिळालं.
झोपडीला मालिते मी माझा महाल.
झोपडीला मानिले मी माझा महाल, झोपडीला मानिले मी माझा महाल.
बघा, रमाई लग्न झाल्याच्या नंतर दबंगताईमध्ये नांदायला गेली. अगदी दहा बाय दहाची खोली होती आणि त्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये रमाई सोबत रमाईची जाऊ लक्ष्मीबाई, रमाईचा भाया आनंदा, रमाईचा सासरा रामजी बाबा, बाबासाहेबांची आत्या मिराई, एवढं मोठं कुटुंब. आणि पहिल्या काळामध्ये एकत्र कुटुंब असायचं, सासू सासरे नंदन दीर भाऊजाई. आता नवरा बायको दहा बाय दहाच्या खोलीत, मायबाप गेले चुलीत, काही घेणं देणं नाही. आणि जेवढे जेवढे शिकलेले लोक आहात, जे जे लोक नोकरीला आहात, त्यांच्या घरात कधीच मायबाप नसतात. तुम्ही आता जाऊन बघा, गरीबाच्या घरामध्ये मायबाप असतात, श्रीमंताच्या घरात मायबाप नसतात. असतात काय? मोठे मोठे कुत्रे.
कोणतं डार्बलांग, कोणतं अमेरिकन, कोणतं इंग्लिश, कोणतं असं की कोणतं तसं. कुत्रे, आणि त्या कुत्र्याला खायला बिस्किट, त्या कुत्र्याला आंघोळ घ्यायला साबण, शॅम्पू, त्याला चिकन मटन, आणि मायबाप पडक्या घरात. मायबापाला कोणी विचारणार? आणि म्हणून रमाई म्हणतात, अहो नशिबान तुम्हाला हे वैभव मिळालं, नशिबान झोपडीला माली मी माझा महाल. बघा रमाई भोळ्या मनाची, पण काय म्हणते त्या बायकांना, अगं शिकले मी नाही काही, अगं बाई शिकले मी नाही काही, आहे अडाणी, शिकले मी काही नाही, आहे अडाणी, शिकले मी काही नाही, आहे अडाणी. रमाई अडाणी होत्या पहिल्यांदा, पण बाबासाहेबांनी रमाईला शिकवलं. पुन्हा रमाई पत्र वाचत होत्या, लिहित होत्या, पुस्तक वाचत होत्या, भाषण देत होत्या. आणि ते रमाई त्या बायकांना म्हणतात काय, शिकले मी नाही काही, आहे अडाणी, शिकले मी नाही काही, आहे अडाणी, अगं कुंकुमात कपावर चमके सोन्यावाणी. बघा माझ्या रमाई बायकांना सांगत आहेत की माझा कुंकू कसा, माझा पती कसा. कोण्याही बाईला आपल्या पतीचा मोठेपणा वाटते, कारण कोण्याही बाईला वाटते माझा पती डॉक्टर असला पाहिजे, वकील असला पाहिजे, मिनिस्टर असला पाहिजे, मास्टर असला पाहिजे, पैसे कमावणार असला पाहिजे. पण नशिबानं म्हणतात, पण नशीब नाही. रमाईच्या बायकांना सांगतात काय, अगं प्राणाहून प्रिय मजला माझा संसार, प्राणाहून प्रिय मजला माझा संसार, प्राणाहून अगं गुणवान लाभला ग माझा भरतार. गुणवान लाभला ग माझा भरतार. मला माझे पती बघायला रमाईला मोठेपण वाटायचं हो. मी अडाणी आहे, अनाथ मायबापाची मुलगी रमाई, आणि त्या रमाईला पती मिळाला M A, P H D, D S C, L L D, D Litt, बार आठला एवढा शिकलेला. बघा, अनाथ मायबापाची मुलगी रमाई, तिला मोठेपणा वाटायचा. म्हणून रमाई सकाळी उठायची, गवऱ्या शेण थापायची, गवऱ्या विकायला जायची. तिला मोठेपणा वाटायचा पतीचा. पण आता तसं बाहेरला काही मोठेपणच नाही पहा.